आषाढी एकादशी निमित्त सुयोग बाल विद्या मंदिर जामखेड यांच्या वतीनं चिमुकल्यांची बालदिंडी शिवाजीनगर ते जामखेड विठ्ठल मंदिर या ठिकाणी काढण्यात आली होती. यामध्ये लहान गोपाळ, विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, मुक्ताई अशा वेशभूषा करून त्या ठिकाणी दिंडी काढण्यात आली होती. पाहूया या दिंडीची काही क्षणचित्रे.
जामखेड शहरातील बीड रोडवर शासकीय दूध डेअरीजवळ चालू असलेल्या व शिक्षण क्षेत्रात आपला चांगला ठसा निर्माण केलेल्या पावशे यांची सुयोग बाल मंदिर ही चिमुकल्यांची शाळा जामखेडकरांच्या चांगलीच परिचित आहे. कारण विविध वेगवेगळ्या उपक्रमाने या शाळेतील विद्यार्थ्यांचे नाव सतत जनचर्चेत असते. यामुळे त्यात आणखीन भर टाकून शाळेचा वसा वाढवण्यात पावशे कुटुंब अगदी अग्रेसर आहे. आज उभ्या महाराष्ट्रात आषाढी एकादशी उत्सव व पंढरपूर यात्रा व वारकऱ्यांच्या विठू नामांचा गजर याने अगदी आसमंत दुमदुमून गेले आहे. याच पार्श्वभूमीवर आपणही काही परंपरागत उपक्रम राबवले पाहिजेत या हेतूनं सालाबादप्रमाणे गतवर्षी सुयोग बालमंदिर या शाळेच्या वतीनं शालेय बालविद्यार्थ्यांची वारकरी दिंडी शिवाजीनगर येथून काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रुक्माई, ज्ञानोबा, तुकाराम, मुक्ताई, सोपान, जनाई इत्यादींची पात्रे वेशभूषा प्रदान करून दिंडीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्याबरोबर पालकही या दिंडीमध्ये बहुसंख्येने सहभागी झाले होते. त्यामुळे जामखेड शहरातून ही बालवारकऱ्यांची दिंडी पाहण्यासाठी घराघरातून, दारादारातून अथवा गॅलरीतून नागरिकांनी आपले लक्ष दिंडीवर केंद्रित केले होते. शहरातील गल्ली गल्ली व प्रमुख मार्गाने दिंडी विठ्ठल मंदिरात आली. तेथे भजन अथवा अभंग गाऊन विठ्ठल दर्शनाने या दिंडीची सांगता करण्यात आली. यावेळी बालदिंडी आयोजक व शाळेतील प्रमुखांनी आपल्या प्रतिक्रिया विश्वदर्शनशी बोलताना दिल्या आहेत.
संपूर्ण स्टाफ यांनी जी सुंदर अशी दिंडी आयोजित केली आणि या दिंडीमध्ये चालण्याचं, पंढरपूरला जाण्याचं भाग्य नाही मिळालं, परंतु या बालवारकऱ्यांसोबत दिंडीमध्ये पायी चालण्याचं भाग्य या शाळेमुळं आम्हाला मिळालं. त्याबद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांचा सर्व स्टाफ यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या छोट्या छोट्या वारकऱ्यांच्या चरणी म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक झाल्यासारखं या ठिकाणी वाटत आहे. त्याबद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांचा त्यांचे परत एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि त्या विठुरायाकडे ही संपूर्ण दिंडी आता प्रस्थान करत आहे. धन्यवाद.
लहान मुलांचा दिंडी सोहळा कार्यक्रम आयोजित केला आहे. मोठे माणसं आपण जाऊ शकतो, पण शक्यतो लहान मुलांना न्यायचं आपण टाळतो. तर ह्यांना पण दिंडी काय आहे ते माहिती झालं पाहिजे. यासाठी सुयोग बाल विद्या मंदिर यांनी हे नियोजन केलं आणि त्यामध्ये ज्ञानेश्वर, मुक्ताई, मीराबाई, तुकाराम, विठ्ठल, रुक्मिणी सगळे सहभागी झाले. वारकरी सगळे सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि या दिंडीतून त्यांना पायी चालण्याचं, पायी चालल्यामुळं पालक काय म्हणतात, पाय दुखतात असं, पण मुलांना त्यांना बिलकुलही थकवा येत नाही, मुलं थकत नाही, कारण त्यांना विठोबा बळ देत आहे आणि अशी शक्ती त्यांना पूर्ण त्यांच्या आयुष्यामध्ये द्यावं हीच मी विठुरायाचरणी प्रार्थना करते.
कॅमेरामन गणेश देवकातेसह प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.